मित्रांनो, नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग आता पुण्याला थेट जोडला जाणार आहे, कारण M S R D सीचा हा प्रकल्प ठरणार आहे गेम चेंजर. कसा असणार आहे हा प्रकल्प हे डिटेल जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या ठिकाणी उड्डाणपूल जो आहे तो अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर मार्गे समृद्धी महामार्गाला जोडण्यात येणार आहे आणि हा प्रकल्प राज्य शासनाकडून नुकताच याला हिरवा कंदील दाखवण्यात आला आहे. हा उड्डाणपूल पुणे जिल्ह्यातील केसनंद गावामधून सुरू होईल आणि पुढे पुणे शिरूर अहमदनगर राज्य महामार्गाला जो समांतर पद्धतीने हा नवीन मार्ग जोडला जाणार आहे. मित्रांनो, कालच आपण यावर व्हिडिओ बनवला होता, परंतु आणखीन यामध्ये डिटेल माहिती मिळाल्यामुळं हा पुन्हा आपण एक डिटेलमध्ये हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. दरम्यान हा समृद्धी महामार्ग आता पुण्याला जोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला आहे.